रमेश आप्पासाब माळी दरीबडची जिल्हा परिषद गणातून भाजपकडून उमेदवारीसाठी इच्छुक. कोणते बोबलाद ग्रामपंचायतीचे माजी सदस्य आणि जत तालुका भाजप युवा मोर्चा अध्यक्ष, मध्य पूर्व मंडळ तसेच दरीबडची गणातील सक्रिय सामाजिक कार्यकर्ते रमेश आप्पासाब माळी यांनी वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्ष भाजपकडून दरीबडची जिल्हा परिषद गणातून उमेदवारीसाठी इच्छुकता व्यक्त केली आहे. रमेश माळी हे 2004 पासून राजकारणात सक्रिय असून ग्रामविकास, शिक्षण, पाणीपुरवठा, शेती आणि युवकांच्या प्रश्नांवर सातत्याने आवाज उठवणारे नेते म्हणून ओळखले जातात. 2014 ते 2022 या काळात ते काँग्रेस पक्षात विविध पदांवर कार्यरत राहिले. या काळात त्यांनी ग्रामीण भागातील विकास कामांना चालना देत शेतकऱ्यांसाठी सिंचन योजना, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात अनेक उपक्रम राबवले. 2018 ते 2023 दरम्यान ते कोणते बोबलाद ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणून कार्यरत होते. गावातील रस्ते, पाणीपुरवठा आणि सामाजिक सलोखा जपणारे उपक्रम त्यांनी यशस्वीपणे पूर्ण केले. 2023 पासून आमदार गोपीचंद पडळकर, डॉक्टर रवींद्र आरळी आणि संजू तेली यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशानंतर स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून भाजप संघटनात नवा उत्साह दिसून येत आहे. रमेश माळी यांचे ठाम विधान आहे, न्याय माझा मित्र आहे, अन्याय माझा शत्रू आहे. शत्रूच्या विरोधात लढत राहणे हेच माझे ध्येय आहे. ते पुढे म्हणाले, पक्षातील वरिष्ठांचे मार्गदर्शन आणि जनतेचा विश्वास हेच माझं बळ आहे. लोकसेवा करण्यासाठी भाजप पक्षाने मला एक संधी द्यावी. त्या संधीच्या माध्यमातून मी दरीबडची गणातील जनतेची सेवा प्रामाणिकपणे करणार आहे. त्यांच्या इच्छुकतेमुळे दरीबडची जिल्हा परिषद गणातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता व्यक्त होत असून भाजपमध्ये नव्या ऊर्जेचा संचार झाल्याचे चित्र दिसत आहे. रमेश आप्पासाब माळी, अध्यक्ष, भाजपा युवा मोर्चा, मध्य पूर्व मंडळ, जत.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.